रायगड जिल्हा हा पर्यटनाचा जिल्हा आहे. रायगड जिल्ह्यामध्ये गड, किल्ले, धबधबे, नद्या, तलाव, समुद्रकिनारे असे अनेक पर्यटन स्थळं आहेत आणि पावसाळ्यामध्ये पूर परिस्थिती, अतिवृष्टी, दरड कोसळणे, भरती आणि ओहोटी येणे या सर्व बाबीमुळे ही पर्यटन स्थळे कधीकधी धोकादायक होतात. अशा धोकादायक परिस्थितीमध्ये पर्यटन स्थळावर जाणं निश्चितपणानं हानिकारक होऊ शकतं आहे. मागच्या आठवड्यामध्ये मोरबी डॅम या ठिकाणी 4 विद्यार्थी पाण्यामध्ये बुडून मृत्यू पावले. मुनवली या गावामध्ये सुद्धा तलावात 2 विद्यार्थी बुडून मृत्यू पावले. तसेच अलिबाग या ठिकाणी सुद्धा बीचवरती एक व्यक्ती पाण्यामध्ये बुडून मृत्यू पावला. अतिउत्साह आणि निष्काळजीपणा या गोष्टीमुळे अशा घटना घडतात आणि आपल्या कुटुंबाचं अतोनात नुकसान होतं आणि आपला जीव कायमचा गमावला जातो. माझी सर्व नागरिकांना आणि पर्यटकांना विनंती आहे, आव्हान आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण धोकादायक असलेल्या कुठल्याही पर्यटन स्थळाला भेट देऊ नये. अतिउत्साहामध्ये आणि निष्काळजीपणामध्ये वागू नये. आपण गेलात तर सावधानता बाळगावी आणि निष्काळजीपणा करू नये. उत्साहाच्या भरात कुठलीही गोष्ट अंगलट येईल अशी करू नये. शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था आणि स्थानिक लोक यांच्या वतीने ज्या काही त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत, उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, तर त्याचा सर्वांनी विचार करावा. त्या सगळ्या गोष्टीचा लक्षात ठेवूनच आपण त्या ठिकाणी वागावं आणि आपला जीव वाचवावा आणि आपल्या कुटुंबाचं होणारं नुकसान आपण वाचवावं आणि शासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.